नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे. आता खूप सारे फेस्टिवल येतील, मंगळागौर, स्पेशली रक्षाबंधन असे खूप सारे फेस्टिवल येतील आणि आले की आपण सर्वजण मार्केटमधून मिठाई आणतो. त्या टायमाला मिठाईचं मार्केटमध्ये डिमांड खूप जास्त प्रमाणात असतं. म्हणून मी आज मार्केटपेक्षा कित्येक पटीने टेस्टला खूप छान, मार्केटच्या स्वीटपेक्षाही खूप छान लागणार आज आपण इन्स्टंट कलाकंद बनवणार आहोत. ते पण फक्त एक ग्लास दुधाने, एक कप दुधाने बनवणार आहोत. तर चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. व्हिडिओला पाहण्यापूर्वी जर तुम्ही रियाज किचनला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण त्याच्यात एक वाटी मिल्क पावडर ॲड करून घेऊया. मी इथं अमूलचं मिल्क पावडर घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकतात. आपल्याला मिस मिल्क पावडरला व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे काही राहायला नको आहे. आपल्याला व्यवस्थित असं स्मूथ दुधात मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं स्वीट खूप छान बनणार आणि तोंडात टाकताच विरघळणार. बघू शकता तुम्ही, एकदम इझी सर्व मिल्क पावडर दुधात मिसळून झालेली आहे. आता आपण त्याच्यात फ्रेश क्रीम ॲड करूया. मी इथं तीन टेबलस्पून फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. आता आपण तिला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण त्याच्यात किसलेलं पनीर ॲड करूया. पनीरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पनीरने, जेणेकरून आपल्या कलाकंदमध्ये खूप व्यवस्थित दाणे दाणे येणार. बघू शकता तुम्ही, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या दुधाला खूप छान पद्धतीने थिकनेस येऊन गेलेला आहे मिल्क पावडरने, फ्रेश क्रीमने आणि पनीरने. फक्त एकच कप आपण दूध घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे पनीर नसेल तर तुम्ही दुधाला फाडून पण इन्स्टंट पनीर पण वापरलं तरी चालेल. आता आपण गॅस ऑन करून व्यवस्थित आपल्याला चालवतच राहायचं आहे, जेणेकरून जोपर्यंत आपलं दुधाचं मिश्रण आहे ते थिक होत नाही तोपर्यंत. मी मीडियम फ्लेमला करते.
बघू शकता तुम्ही, थिक व्हायला चालू झालेलं आहे. जे काट्याला लागतं ते आपल्याला सारखं सारखं परत काढून घ्यायचे, त्याच्याने लवकर दूध वगैरे काही पण आपल्याला बासुंदी वगैरे पण बनवायचं म्हटलं ना तर खूप लवकर घट्ट होतं, जास्त टाईम नाही लागत काटांचं काढत राहिलं तर. बघू शकता तुम्ही, आपलं व्यवस्थित आता कढाई पण सोडतंय आणि थिक पण व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्यात उकळी पण येते. अगदी तीन ते चार मिनटामध्ये आपल्याला कंटिन्यू चालवतच राहायचं आहे. अगदी दहा ते बारा मिनटं लागतात, जास्त टाईम नाही लागत. मीडियम फ्लेमला, हाय फ्लेमला केलं तर खूप लवकर होणार, पण एवढं चांगलं नाही बनणार. बघू शकता तुम्ही, हळूहळू आपलं कलाकंद बनण्याची तयारीमध्ये आहे आणि खूप छान दाणे दाणे पण पडताय. आणि होईल ना, तुम्ही बनवताना नॉनस्टिकच भांडं वापरा, जेणेकरून त्याला जास्त चिपकत पण नाही आणि जास्त वेस्ट पण जात नाही. मी कंटिन्यू चालवतेच आहे हात. बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने आपलं कलाकंद बनतंय. बघा, मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आता याच्यात आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता या पोझिशनला आपल्याला साखर मिक्स करायची आहे. अगदी परफेक्ट बनून झालेलं आहे. आता आपण साखर ॲड करूया याच्यात. मी तर पाव वाटी साखर ॲड करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. तुम्ही गोड खातात कमी खातात त्यानुसार तुम्ही कमी जास्त ॲड करू शकतात. मी तर पाव वाटी केलेली आहे. अगदी एक कप दुधामध्ये जवळपास साडेसातशे ग्रॅम कलाकंद बनतं, म्हणजे तीन पाव कलाकंद बनतं एवढ्या कमी साहित्यामध्ये. आणि खायला तर खूपच छान लागतं. अगदी घरचे विश्वास पण करणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेलं आहे असं, एवढं टेस्ट देतं मार्केटपेक्षाही खूप छान. हे बघा, इथं व्यवस्थित बनवून झालेलं आहे कलाकंद. आता आपण त्याच्यात वेलची पूड ॲड करूया.
इथं वेलची पूड ॲड करून झालेली आहे आणि बघू शकतात एकदम ड्राय झालेलं आहे कलाकंद. आता आपण सेट करण्यासाठी प्लेट रेडी करूया. मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने झालेलं आहे, पूर्ण पद्धतीने ड्राय झालेलं आहे. आता सेट करण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मागे माझं पिलूचं चालू आहे. आता आपण त्याला व्यवस्थित सेट करण्यासाठी प्लेटमध्ये सगळ्या साईडने व्यवस्थित टॅप करून घ्यायचे, जेणेकरून आपले जेव्हा आपण कट करू तेव्हा खूप छान पद्धतीने कट करता येईल असं.
रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे.
याच्यावर तुम्ही सिल्वर वॉलपेपर पण लावू शकतात, पण मी मला काही लावायचं नाही आहे, मी पिस्तानेच गार्निशिंग करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सने गार्निश करू शकतात आणि प्लस तुम्हाला सिल्वर वॉलपेपर लावायचा असेल तो पण लावू शकतात. आणि अर्धा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून ठेवून द्यायचे बाजूला. मी फ्रीजला ठेवलेलं होतं, मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून. आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती आरामाने कट होतंय आणि इथं आपलं कलाकंद बनवून रेडी आहे. अगदी मार्केटपेक्षाही खूप जास्त पटीने खायला पण खूप छान लागतं, अगदी बजेटमध्ये आहे आणि शरीरासाठी पण खूप हेल्दी आहे. मुलांना यापासून कोणतंच काही नुकसान होणार नाही. मार्केटच्या स्वीटसारखं फेस्टिवलमध्ये आपण बाहेरून स्वीट आणतो तर लगेच घसा वगैरे पकडला जातो. तर या रक्षाबंधनला तुम्ही
तुम्ही पण बनवा आणि खाऊन मला टेस्ट सांगायला विसरू नका. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.